S R P F काटोल पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. दोनशे छप्पन्न बरोबर चौसष्टचा x वा घात तर x बरोबर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम या अशा टाईपच्या गणितामध्ये पाया समान करणे खूप गरजेचं आहे. पायाला काय करायचं आहे, समान करायचं आहे. म्हणजे असा पाया शोधायचा आहे दोनशे छप्पन्न आणि चौसष्टचा x वा घात. ही ट्रिकसाठी सांगत आहे, कन्सेप्ट वाईज मी डिटेलमध्ये थोड्या वेळातच एक्सप्लेन करतो आहे, पण जे घाईत असतात आपले विद्यार्थी त्यांच्यासाठी बघा. दोनशे छप्पन्न बरोबर चौसष्टचा x वा घात दिलेला आहे, तर यांचा पाया समान करायचा. मग हा दोनशे छप्पन्न का कितीपर्यंत समान होऊ शकतो, तर चारचा चौथा घात केला तर हा दोनशे छप्पन्न येतो. आणि चौसष्ट हा किती आहे, तर चौसष्ट आहे चारचा तिसरा घात. आता चा चौसष्टवा x वा घात आहे म्हणून चा एक्सष्टवा घात. आता काय झालेला आहे, हा जो पाया आहे याला पाया म्हणतात, हे जो पाया आहे हा समान झालेला आहे. तर चारचा चौथा घात बरोबर काय येणार आहे, चारचा तीन एक्स येईल. कारण की यांचं काय असतं, एचा घातांक एमचा घातांक एन जर केला तर काय येईल, ए गुणिला एम गुणिला एन. ठीक आहे, तर हा आता पाया समान झालेला आहे पूर्ण. तर आपण डायरेक्ट पॉवर काय लिहू शकतो, समान लिहू शकतो. म्हणजे काय, एचा घातांक एम बरोबर एचा घातांक एन असेल तर हे पाया जर समान असतील तर त्यांचे घात डायरेक्ट आपण बरोबर लिहू शकतो, एम बरोबर एन. तर जे घात आहे, पॉवर आहे, तर चार बरोबर तीन एक्स. तर इथे काय आहे, एक्सच्या गुणाकारामध्ये तीन आहे, हा तीन जर इकडून काढला तर इकडे भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे, चार छेद तीन. चार छेद तीन ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर आहे. आता कन्सेप्ट समजून घ्या काय. पहिले तर सर्वप्रथम पाया समान करायचा आहे. आता कसं झालं आहे, इथे दोनशे छप्पन्न तुम्हाला जर कळालं नाही एक्झाममध्ये की हा दोनशे छप्पन्न कशाचा बेस आहे, तर सरळ सरळ ह्याची फोड करा. म्हणजे तुम्हाला जर हा माहिती आहे की हा सोळाचा वर्ग आहे तर तुम्ही डायरेक्ट लिहा सोळा गुणिला सोळा किंवा सोळाचा वर्ग. काय लिहू शकता, सोळाचा वर्ग, सोळाचा वर्ग बरोबर किती, चौसष्ट कशाचा वर्ग आहे, किंवा तुम्हाला जर माहिती नसतील तर चारचा घन आहे चौसष्ट. तर हे जर तुम्हाला लक्षात नाही आलं, पण तुम्हाला काय लक्षात आलं की हा आठचा वर्ग आहे काय, चौसष्ट. तर आठ काय असतं, आठ म्हणजे काय, तर आठ म्हणजे चारचा वर्ग गुणिला दोनचा वर्ग. आठ आहे, सॉरी आठ काय आहे, चार गुणिला दोन. आठ किती आहे, आठ म्हणजे किती, चार गुणिला दोन. तर चार गुणिला दोन चा दुसरा घात चा x वा घात आपण जशाला तसं ठेवलं. सोळा बरोबर, आता सोळा काय आहे, सोळा परत चारचा वर्ग आहे. आता आपल्याला काय मग सोळा काय आहे, चारचा वर्ग आहे, म्हणजे चारचा वर्ग चा वर्ग आहे. सोळा म्हणजे चारचा वर्ग, आता सोळाचा वर्ग होता म्हणून चा वर्ग ठेवला आपण, बरोबर काय, तर बरोबर आता दोनचा दुसरा घात आपण वेगळा काढूया. दोनचा दुसरा घात म्हणजे चार, म्हणजे चार गुणिला चारचा दुसरा घात गुणिला चारचा x वा घात. तर आपल्याला माहिती आहे की एचा घातांक एम गुणिला एचा घातांक एन असेल तर काय आहे, ज्यावेळेस पाया समान आहे, घातांक वेगवेगळे आहे आणि त्यांच्यामध्ये गुणाकार आहे, तर आपण काय करतो, घातांकाची बेरीज करतो. पाया समान आहे, इथे काय आहे, पाया समान आहे, घातांक वेगवेगळे किंवा समान जरी असले असते तर घातांक कोणतेही असले तर त्यांची काय करतो आपण, बेरीज करतो. म्हणजे चार दोन अधिक एक म्हणजे मी डायरेक्ट लिहितो किती, तर तीन. म्हणजे आपल्याला डायरेक्ट काय भेटलेलं आहे, चारचा तिसरा घात चा x वा घात. आता इथे मी डायरेक्ट लिहितो चारचा दुसरा घात चा दुसरा घात, हे जशाल तसं उतरून घेतलं. आता तुम्हाला दुसरा एक रूल माहिती आहे जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं मी, एचा जर एम वा घात दिलेला असेल चा एन वा घात दिलेला असेल तर आपण काय लिहितो, एचा घात एम गुणिला एन. तर इथे काय आहे, इथे काय बघा, चारचा दुसरा घातचा दुसरा घात म्हणजे चारचा कितवा घात येणार आहे, दोन गुणिला दोन म्हणजे चार. हे चार कुठून आले तर दोन गुणिला दोनने हे चार आलेले आहे, ठीक आहे, बरोबर. इथे काय येईल, चारचा सेम तसं तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स येतील. म्हणजे आता तुमचा घा पाया जो आहे, पाया काय झालेला आहे, समान पाया झाला आहे, समान झाला आहे. तर तुम्ही डायरेक्ट काय म्हणू शकता की हा चार म्हणजे जो घात आहे हा काय असणार आहे, समान असणार आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, पॉवर म्हणतो, आणि याला काय म्हणतो, बेस. तर पॉवर काय होईल, सेम होईल, म्हणजे तीन एक्स. तर एक्स बरोबर काय येईल, हा इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, म्हणजे चार छेद तीन. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, तर तुम्हाला एक्सचीच किंमत विचारलेली आहे, जी किती येणार आहे, चार छेद तीन. हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि ज्यांना कोणाला जे गरजवंत विद्यार्थी आहे आपण त्यांच्यासाठी काय सुरुवात केलेली आहे, इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ इथे मी सिंगल सिंगल गणित एकदम डिटेलमध्ये घेतो, पण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये पूर्ण चॅप्टरच आपण एकदम डिटेलमध्ये घेतो. आणि ह्या चॅप्टरमध्ये फक्त एकोणसाठ रुपये फीस आहे मित्रांनो, जास्त काही फीस मी चार्ज करत नाही आहे. तर हे जे काही आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहे ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.